धक्का बसणं गरजेचं असतं. तो धक्का जोपर्यंत बसत नाही ना तोपर्यंत, पण त्या धक्क्याने खचून नसतं. जसं तुम्ही मगाशी बोलले ना, आजकालची पोरं प्रेमात किंवा फायनान्शियल इश्यूमुळे, मी त्यांना बोलतो की इश्यू तुमच्याकडे 100 प्रकारचे असणार आहेत. कदाचित तुम्ही असं बोलते की नाही रे, तू जे सहन केलं ते आमचं अजून डेंजर आहे. असं काय नाही, प्रत्येकाचं दुःख डेंजरच असतं. कोणाचं कमी कोणाचं जास्त नसतं. ते आपण कॅल्क्युलेशन आपल्याप्रमाणे करत असतो आपल्या पॉईंट ऑफ व्ह्यूने. पण त्यांनी खचून नसतं जायचं. दुःख किती आलं ना तरी त्याच्यावरती सोल्युशन आहे. पण ते सोल्युशन आज नाही, उद्या नाही, पण कधी ना कधी होईल. पण आपल्याला लढत राहणं गरजेचं आहे ना.
बरोबर.
लढलो नाही तर कसं होणार आहे? आता मी माझा इगो घेऊन बसलो असतो तेव्हा की नाही, मी तर राजा आहे बाबा, मी राजासारखंच जगणार आहे, तर मी आज कोण असतो? लोक हसत असती माझ्यावरती ना. त्या टायमाला जी लोक माझ्यावर हसत होती किंवा जी लोक मला जज करत होती की हा काय करू शकणार नाही, आज ती लोक प्रेम करतायत, त्यांना मी प्राऊड फील करवलंय, त्यांचे मी विचार बदलले. हेच एक प्रकारचं सक्सेस असतं की आपण एवढी वर्ष स्ट्रगल केली, आपल्या आईबाबांनी आपल्यावर विश्वास दाखवला आणि आज त्यांच्या विश्वासावरती आपण खरे उतरले आहोत. बाबांनी मला एक डायलॉग मारलेला.